बाबत
मी अनेक प्रचारसभांमध्ये हेच म्हणतोय की मागच्या दहा वर्षाचा बॅकलॉग कोकणामध्ये जर भरून काढायचा असेल तर सन्मान्य राणेसाहेबांशिवाय या खासदारकीला पर्याय नाही. विनायक राऊतांनी मागचे दहा वर्ष कोकणाला खड्ड्यात घालण्याचं काम केलं, स्वतःच्याच मुलाला रोजगार दिला, त्यांचे अनेक घोटाळे मी बाहेर काढले, पाणी घोटाळा बाहेर काढला, मायनिंग घोटाळा बाहेर काढला. जो माणूस मागचे दहा वर्ष फक्त घोटाळा करण्यामध्येच त्यांचा वेळ गेला, असा माणूस कोकणाचा विकास करू शकणार नाही, करू शकला नाही. एअरपोर्ट असेल, महामार्ग असेल, इको सेन्सिटिव्हचा विषय असेल, कोकण रेल्वेचा डबल ट्रॅक विषय असेल, टर्मिनसचा विषय असेल, असे कुठलेही प्रश्न केंद्र सरकारच्या माध्यमातून विनायक राऊत सोडू शकले नाहीत, ते अपयशी ठरलेले आहेत. इव्हन सी आर झेडचा विषय ते सोडू शकले नाहीत. जे काही रिलीफ मिळालेलं आहे ते कोर्टातून मिळालेलं आहे, विनायक राऊतांचा त्याच्यामध्ये हातभार शून्य आहे. असं असताना राणे साहेबांचा अनुभव आणि कोकणाने त्यांना दिलेलं प्रेम मागच्या चाळीस वर्षामध्ये, ह्याचं गणित बघता आज जो प्रतिसाद आम्हाला मिळतोय तो गावागावात, तालुका तालुक्यामध्ये लोक उत्स्फूर्त स्वतःहून येऊन बाहेर पडून साहेबांना पाठिंबा देत आहेत, त्यांचं कौतुक करतायत, त्यांच्या त्यांना मतदान करायचं असे इच्छा प्रकट करतायत. मला यावेळेस खात्री आहे की मतदार जो राजा आहे तो ह्या वेळेला राणे साहेबांना किमान अडीच लाखांनी विजयी करेल, ही माझ्या मनामध्ये खात्री आहे. आणि आज जो मिळालेला प्रतिसाद आहे त्याच्या ते जे काय बघितलं मी त्याच्या जीवावर मी हे सांगतोय. आणि दुसरी बाजू अशी आहे, विनायक राऊतांना आता काहीच काम शिल्लक राहिलेलं नाही, त्यांनी केलंच काय नाही. ही दोन्ही बाजू जर आपण बघितली तर ही राणे साहेबांना खरोखरच मोठ्या मताधिक्याने निवडून देणारी निवडणूक आहे आणि त्याची आम्ही वाट बघतो.
राणेसाहेबांनी मध्यंतरी सांगितलं होतं की ह्या निवडणुकीमध्ये सगळ्या दृष्टीने तुम्हाला योग जुळून आलेत आणि हा जो योग सगळे जुळून आलेत याचा मतदारांनी देखील संधी उठवावी, याबाबत आपण काय सांगाल?
तर खरंच आहे ना, साहेबांना नुसतं खासदारकीची तिकीट नाही तर अडीच वर्ष साहेब केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत ह्याच मागच्या अडीच वर्षामध्ये, तेच पुढे कॅरी फॉरवर्ड होणार आहेत असं धरून चालूया. आणि त्यांचा अनुभव आणि मोदी साहेबांबरोबर असलेली त्यांची जी काय अडीच वर्षामध्ये त्यांचा जो संपर्क आहे तो संपर्क बघता खरोखरच योग जुळून आलेला आहे. आणि जर आत्ता हा योग आपण जर ओळखू शकलो नाही तर कोकणाला अजून आपण अनेक वर्ष मागे टाकू. आता कोकणाला ते खपणारं नाही, ते परवडणारं नाही, अशा हेतूने साहेबांनी तो स्टेटमेंट केला असेल आणि तो खरा आहे की आता खरोखरच योग जुळून आलेला आहे. देशामध्ये मोदी साहेबांचं सरकार येणार आहे हे कोणी नाकारून नाकारूच शकत नाही आणि त्याच्यामध्ये आपला रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार असावा आणि तो असणारच हे आम्हाला ठाम विश्वास आहे.
मुख
तर जे आहे ते समोर आहे, काय लपून केलेलं नाही. राणे साहेबांनी स्वतः स्वतःच्या जीवावर, स्वतःच्या पैशावर आज जवळपास साडेसातशे ते आठशे मुलांना, स्थानिक मुलांना नोकऱ्या दिल्या आहेत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्वतःच्या पैशाने, त्याच्यामध्ये ठेकेदारी नाही, सरकारी एकही रुपया नाही, लोन उभं करून त्याचे हप्ते भरून आम्ही हे सगळं ही व्यवस्था उभी केलेली आहे. जवळपास साडेसातशे सातशे मुलं आणि त्याची एक जोड व्यवस्था असते, म्हणजे ट्रान्सपोर्ट लागतो, त्याला प्लंबर फिटर लागतो. ही जी काय वास्तू उभी केली म्हणजे फक्त नोकऱ्यांच्या सीमित बघू नका, त्याला लागणारे प्लंबर, त्याला लागणारे इलेक्ट्रिशियन, त्याला लागणारे अकाउंटंट हे सगळे स्थानिक आहेत, लक्षात घ्या. म्हणून आपण जेव्हा एक व्यवस्था उभी करतो, राणेसाहेबांनी व्यवस्था उभी केली सिंधुदुर्गामध्ये, रत्नागिरीमध्ये आता ती व्यवस्था उभी करायची असेल तर राणेसाहेबांसारखाच माणूस पाहिजे. एका जंगलामध्ये साहेबांनी साडेसहाशे बेडचं हॉस्पिटल उभं केलं, एका जंगलामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज उभं केलं. आज त्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जवळपास हजार बाराशे मुलं शिकत आहेत. आता दोन वर्षानंतर पहिली बॅच डॉक्टरची बाहेर पडेल, जवळपास साडेपाचशे मुलांची डॉक्टरांची बॅच बाहेर पडेल. असं कार्य जर विनायक विनायक राऊतांकडून जर झालं असतं तर लोकांनी त्यांना डोक्यावर घेतलं असतं. पण साहेब तेव्हा सत्तेत नव्हतो, आम्ही मागचे साडेसात वर्ष सत्तेत नव्हतो, सत्तेत नसताना ते हॉस्पिटल उभं केलंय, लक्षात घ्या. तेव्हा साहेब मंत्री नव्हते. हे सगळं करत असताना साहेबांनी एअरपोर्ट आणला सिंधुदुर्गामध्ये, अनेक योजना त्यांनी, म्हणजे आपल्याला असं वाटतं की हे सगळं कसं केलं, पण साहेबांनी ते घेऊन आणलं, खेचून आणलं. आणि म्हणून साहेबांची जी ओळख आहे कोकणामध्ये की साहेबांकडे एकदा विषय गेला की तो शंभर टक्के निकाली लागणार, त्याचा फायदा आम्हाला कानाकोपऱ्यातून होतोय आणि कोकणाने त्याचा आता फायदा घ्यावा, साहेबांच्या एक्सपिरियन्सचा फायदा घ्यावा, साहेबांनी मोदी साहेबांच्या जवळीकचा फायदा घ्यावा की हा माणूस कोकणात तिथे कोकणातून तिकडे गेला की शंभर टक्के आपल्याला केंद्रातून मोठ्या प्रमाणामध्ये जो आपला राहिलेला विषय आहे, जे काही प्रलंबित विषय आहेत ते करून आणि सोडून घेऊन येईल, हा विश्वास लोकांनी आता राणे साहेबांवर ठेवायला, म्हणजे मी जे काय बघतोय तो ठेवलेला आहे आणि तो तुम्हाला निकालामध्ये दिसेल. येणाऱ्या तीन तारखेला सन्माननीय देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब यांची रत्नागिरीमध्ये सभा होणार आहे. हजारो लोक त्या सभेमध्ये येणार आहेत. त्यानंतर राजसाहेबांची सभा ही चार तारखेला होणार आहे कणकवलीमध्ये, ती हजारोंच्या संख्येने येणार, लोक येणार. पाच तारखेला साधारण असं ठरतं आहे की गडकरी साहेब हे सावंतवाडीला सभा घेणार आहेत किंवा रॅलीमध्ये ते सहभागी होणार आहेत, असं टेंटेटिव्ह चाललं आहे. आणि हे सगळे नेते सन्माननीय राणे साहेबांचा प्रचार करण्यासाठी कोकणात येत आहेत. आम्ही त्यांचं स्वागत करतो आणि स्वागत करत असताना मतदारांना मी आवाहन करतो की ही जी काही सात मेला निवडणूक होणार आहे, आपण कमळ या निशाणीवर आपण बटन दाबावं आणि राणे साहेबांना भरघोस मताने विजयी करावं, एवढंच या निमित्ताने आपल्याला विनंती करतो.